ते आपलं कर्तव्य देखील आहे आणि मतदान न करणं याचा अर्थ लोकशाहीमध्ये कुठेतरी आपल्या कर्तव्याचं पालन न करण्यासारखं आहे आणि म्हणून मी मतदान केलेलं आहे आणि सर्वांना विनंती करतो सगळ्यांनी मतदान करावं भरघोस मतदान करावं चांगलं मतदान झालं तर चांगले लोक निवडून येतात त्यांनीच विकास होतो चांगली शहरं तयार करायची असतील तर महाराष्ट्रातल्या एकोणतीसही महानगरपालिकेतील सर्व जनतेला मी आवाहन करतो मोठ्या प्रमाणात मतदान करा उमेदवार हल्ला झाला गालबोट अतिशय वाईट प्रकारे आमचे उमेदवार श्री भूषण शिंगणे हे ज्यावेळी गोरेवाडाला गेले होते त्यावेळी त्यांच्यावर काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी अतिशय भ्याड हल्ला केला त्यांचा हात फ्रॅक्चर झाला सोबत त्यांचं डोकं फोडलं लोकशाहीमध्ये निवडून येता येत नाही म्हणून ठोकशाही करायची हे अतिशय चुकीचं आहे पण त्यांनी किती हल्ले केले तरी देखील केल, त्याचा परिणाम होणार नाही लोकशाही जिंकेल ऐवजी मार्कर पेन यावेळेस वापरण्यात येत आहे तो कुसल्या जातोय असा आरोप होतोय राज ठाकरे यांनी आरोप केला आणि अनेक ठिकाणी काही घटनाही समोर आली असं आहे की पहिल्यांदा तर या सगळ्या गोष्टी इलेक्शन कमिशन ठरवतं आणि यापूर्वीही अनेक वेळा मार्कर पेन वापरलेला आहे तथापि जर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर इलेक्शन कमिशननी त्या संदर्भात लक्ष द्यावं मात्र मला असं वाटतंय की काही लोक उद्याचा निकाल प्रिएमट करून निकाल आल्यानंतर कशाला दोष द्यायचा याची तयारी करतायत हे मात्र स्पष्ट दिसत आहे महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ विकास चालेल महाराष्ट्र विकासाच्या पाठीशी आहे महाराष्ट्रातली जनता विकास डोळ्यासमोर ठेवूनच ठिकाणी मतदान करेल हा मला विश्वास है दीदीद हमारी म्युनिसिपल कॉर्पोरेशन का चुनाव हो रहा है हमारे लोकतंत्र की एक ऐसी इकाई है जिसको हम लोकतंत्र की मूलगामी आधारशिला कह सकते हैं। इसलिए इसमें मतदान करना ये बहुत महत्वपूर्ण है जिनका भारत के लोकतंत्र पर विश्वास है ऐसे सभी लोगों से मेरी प्रार्थना है कि आप मतदान के लिए जाइए मैं ऐसा मानता हूं कि मतदान ये केवल आपका अधिकार नहीं है तो ये आपका कर्तव्य भी है लोकतंत्र में अगर हम अच्छा शासन चाहते हैं तो हम मतदान के लिए जाए इसलिए मैंने भी मतदान किया है मैं सभी को अपील करता हूं आप भी मतदान कीजिए बड़े से बड़ी संख्या में मतदान कीजिए कोई भी अपने घर पे नहीं रुके सभी लोग लोकतंत्र के इस उत्सव में सम्मिलित हो ऐसा मैं सबसे निवेदन करना मुख्यमंत्री जी बीजेपी के उम्मीदवार पर हमला हुआ बीजेपी के उम्मीदवार पर हमला हुआ और ये चुनाव आप पे भी काफी की, की गई, गई। किस तरह चुनाव जा रहा है क्योंकि उम्मीदवारों पे भी हमले शुरू हो गए हैं देखिए नागपुर के हमारे उम्मीदवार श्रीमान भूषण सिंगड़े इनके ऊपर कांग्रेस के लोगों ने जानलेवा हमला किया उनका हाथ टूटा उनके पैरों पर भी चोट है, सिर पर भी चोट है, साथ में जो थे उनका भी सिर फूटा है और एक प्रकार से चुनाव जब जीत नहीं सकते तो इस प्रकार से हमला करना ये लोकतंत्र को कालिक पोतने जैसा है लेकिन इसका जवाब जनता देगी और जो आपने कहा मुझे ऐसा लगता है कि जिन्होंने भी मुझ पर कुछ कहा होगा उनको भी जवाब जनता ही देगी विधानसभा महानगर पालिका चुनाव के लिए लगा हुआ है लेकिन वो ऐसा हाँ। प्रशासन भारतीय जनता पार्टी महायुक्तों को जिताने का प्रयास कर रहा है मुझे ऐसा लगता है कि अभी विपक्ष ने नई स्क्रिप्ट लिखनी चाहिए ये स्क्रिप्ट घिस गई इसके खिलाफ वो हाईकोर्ट में हारे सुप्रीम कोर्ट में हारे सुप्रीम कोर्ट ने उनको लताड़ा बावजूद उसके वही स्क्रिप्ट उनकी चल रही है और इस बात से एक चीज बहुत पक्की हो जाती है कि हमारे इस चुनाव में हमारी जीत ये पक्की दिखती है क्योंकि अभी से अगर हमारा विपक्ष कल की हार के बाद क्या बोलना है इसकी प्रैक्टिस कर रहा है तो मुझे लगता है कि त्याचं ते, नाव पॅड युनिट आहे पॅड युनिट त्याचं नाव केलं पाडू दुसरं या ठिकाणी इलेक्शन कमिशननी स्पष्ट केलंय मुंबई महानगरपालिकेचे आयुक्तांनी स्पष्ट केलंय आणि त्याही पेक्षा ही मशीन काही अचानक ना काढलेली नाही मला त्या ठिकाणी ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस इलेक्शन कमिशननी सांगितलं मुंबई महानगरपालिकेने सांगितलं सगळ्या पक्षाच्या रिप्रेझेंटेटिव्हला बोलवलं होतं ते उपस्थित होते त्यांच्या समोर ही काय मशीन आहे हे सांगितलं आणि ही आम्ही का वापरतोय सांगितलं ही सरसकट वापरली जाणार नाही ही रिडेंडन्सी क्रिएट करण्याकरता मशीन आहे म्हणजे जर काउंटिंगच्या वेळी एखादी मशीन बंद पडली तर सोबत याच्यातही डेटा असेल जाणार नाही फक्त काउंटिंगला मशीन बंद पडली तरच याचा डेटा वापरला जातो अन्यथा याचा डेटा वापरला जात नाही रिलॅक्स व्हायला आम्हाला वेळच नाही आहे आता झेडपीची तयारी सुरू करावीच लागेल पण त्याच्या आधी मी डावोसला जाऊन येणार आहे प्रॅक्टिस कर रहा है की महाराष्ट्र विकासाच्या पाठीशी आहे महाराष्ट्रातली जनता दाली। दाली। के है। वाला तैयारी डाबोस है, है। देखिए अभी मेरे मैंने ये मार्कर मेरे को लगाया हुआ है अभी इसको मिटा के दिखाइए देखिए कहीं मिट रहा है देखिए आपके सामने कर रहा हूँ मिट रहा है ऐसा है कि हो सकता है कि किसी का इसके ऊपर ऑब्जेक्शन हो इलेक्शन कमीशन ने देखना चाहिए और कुछ इस्तेमाल करना है तो करना चाहिए मैं तो बोलता तो ऑयल पेंट करना है तो ऑयल पेंट करिए चुनाव निष्पक्ष होने चाहिए लेकिन हर चीज पर इस प्रकार से इश्यू तैयार करके मानो हमारे जो लोकतांत्रिक संस्थाएं हैं उन संस्थाओं के ऊपर एक प्रकार से प्रश्न चिन्ह निर्माण करना एक गलत बात आहे काय आव्हान आहे लोकांना लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं स्थानिक स्वराज्य संस्था या लोकशाहीचा पायवा आहे लोकशाही सुदृढ करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे मी नेहमी असं म्हणतो की मतदान जो आहे हा केवळ अधिकार नाही आहे ते आपलं कर्तव्य देखील आहे आणि मतदान न करणं याचा अर्थ लोकशाहीमध्ये कुठेतरी आपल्या कर्तव्याचं पालन न करण्यासारखं आहे आणि म्हणून मी मतदान केलेलं आहे आणि सर्वांना विनंती करतो सगळ्यांनी मतदान करावं भरघोस मतदान करावं चांगलं मतदान झालं तर चांगले लोक निवडून येतात त्यांनीच विकास होतो चांगली शहरं तयार करायची असतील तर महाराष्ट्रातल्या एकोणतीसही महानगरपालिकेतील सर्व जनतेला मी आवाहन करतो मोठ्या प्रमाणात मतदान करा हल्ला झाला नागपूरमध्ये तुमच्या उमेदवार हल्ला झाला गालबोट लांब लोकशाही अतिशय वाईट प्रकारे आमचे उमेदवार श्री भूषण शिंगणे हे ज्यावेळी गोरेवाडाला गेले होते त्यावेळी त्यांच्यावर काँग्रेस पक्षाच्या काही लोकांनी अतिशय भ्याड हल्ला केला त्यांचा हात फ्रॅक्चर झाला सोबत त्यांचं डोकं फोडलं लोकशाहीमध्ये निवडून येता येत नाही म्हणून ठोकशाही करायची हे अतिशय चुकीचं आहे पण त्यांनी किती हल्ले केले तरी देखील त्याचा परिणाम होणार नाही लोकशाही जिंकेल देवेनजी ऐवजी मार्कर पेन यावेळेस वापरण्यात येत आहे तो कुसल्या जातोय असा आरोप होतोय राज ठाकरे यांनी आरोप केलाय आणि अनेक ठिकाणी काही घटनाही समोर असं आहे की पहिल्यांदा तर या सगळ्या गोष्टी इलेक्शन कमिशन ठरवतं आणि यापूर्वीही अनेक वेळा मार्कर पेन वापरलेला आहे तथापि जर कोणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर इलेक्शन कमिशननी त्यासंदर्भात लक्ष द्यावं मात्र मला असं वाटतय की काही लोक उद्याचा निकाल प्रियम्ट करून निकाल आल्यानंतर कशाला दोष द्यायचा याची तयारी करतायत हे मात्र स्पष्ट दिसत आहे महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ विकास चालेल महाराष्ट्र विकासाच्या पाठीशी आहे महाराष्ट्रीय जनता विकास या याठिकाणी मतदान करेल हा मला विश्वास है, भी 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 है। भी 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 हमारी म्यूनिसिपल कॉर्पोरेशन का चुनाव हो रहा है हमारे लोकतंत्र की एक ऐसी इकाई है जिसको हम लोकतंत्र की मूलगामी आधारशिला कह सकते इसलिए इसमें मतदान करना ये बहुत महत्वपूर्ण है जिनका भारत के लोकतंत्र पर विश्वास है ऐसे सभी लोगों से मेरी प्रार्थना है कि आप मतदान के लिए जाइए मैं ऐसा मानता हूँ कि मतदान ये केवल आपका अधिकार नहीं है तो ये आपका कर्तव्य भी है लोकतंत्र में अगर हम अच्छा शासन चाहते हैं तो हम मतदान के लिए जाए इसलिए मैंने भी मतदान किया है मैं सभी को अपील करता हूं आप भी मतदान कीजिए बड़े से बड़ी संख्या में मतदान कीजिए कोई भी अपने घर पे नहीं रुके सभी लोग लोकतंत्र के इस उत्सव में सम्मिलित हो ऐसा मैं सबसे निवेदन करता हूँ मुख्यमंत्री जी बीजेपी आगे के उम्मीदवार पर हमला हुआ बीजेपी के उम्मीदवार पर हमला हुआ और ये चुनाव आप भी काफी की, की गई किस तरह चुनाव जा रहा है क्योंकि उम्मीदवारों पे भी हमले शुरू हो गए हैं देखिए नागपुर के हमारे उम्मीदवार मान भूषण शिंगड़े इनके ऊपर कांग्रेस के लोगों ने जानलेवा हमला किया उनका हाथ टूटा उनके पैरों पर भी चोट आई है, सिर पर भी चोट आई है, साथ में जो थे उनका भी सिर फूटा है और एक प्रकार से चुनाव जब जीत नहीं सकते तो इस प्रकार से हमला करना ये लोकतंत्र को कालिक पोतने जैसा है लेकिन इसका जवाब जनता देगी और जो आपने कहा मुझे ऐसा लगता है कि जिन्होंने भी मुझ पर कुछ कहा होगा उनको भी जवाब जनता ही देगी महानगर पालिका को चुनाव जिताने के लिए लगा हुआ है लेकिन वो ऐसा हुआ प्रशासन भारतीय जनता पार्टी महायुक्तों को जिताने का प्रयास कर रहा है मुझे ऐसा लगता है कि अभी विपक्ष ने नई स्क्रिप्ट लिखनी चाहिए ये स्क्रिप्ट घिस गई इसके खिलाफ वो हाईकोर्ट में